शिवसेना शाखा आम्ही आंबिवली आटाळी वार्ड क्रमांक सात येथे विकास कामांचा भूमिपूजन सोहळा कार्यसम्राट आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून धर्मवीर नगर ते सद्गुरू कृपा चाळ गटार व पायवाटा बनवणे पंचवीस लाख रुपये निधी अटाळी परिसरात गटार व पायवाटा बनवणे पंचवीस लाख रुपये निधी अम्रदीप नगर विभागात गटार बनवणे वीस लाख रुपये निधी जानकी नगर विभागात एकशे પન્નાસ મીટર પાયવાટા બનવણે 10 લાખ રૂપે નાગરિકા समस्येची दखल घेऊन कार्यसम्राट नगरसेवक गोरख जाधव यांच्या पाठपुराव्याने विकास कामांचे वादळ आंबिवली अटाळी परिसरात लाखो रुपयांचा निधी आणायचे काम गोरख जाधव यांनी केले आहे व विकास कामांना गती दिली आहे या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी नगरसेवक जयवंत भोईर व आमदार विश्वनाथ भोईर यांचे चिरंजीव वैभव भोईर यांच्या हस्ते झाले या कार्यक्रमास मारुती पाटील प्रभाकर भो सुरेश, पाटील, पाटील, भोईर सुरेश पाटिल निशांत भोईर रविन्द्र वालपक्र भानुदास भोईर शंकर पाटिल प्रकाश खराड़े रमेश जाधव प्रभाकर महाडिक सुनील बिन्नर प्रशांत क्षीरसागर परशुराम भोईर शरद बजागे अंबादास पाटिल नारायण शेठ पाटिल हरीश पाटिल दादा खैरे अनंता केकर दशरथ पाटिल दत्ता भोईर अशा मोट्या संख्यने नागरिक व कार्यकर्त कार्यक्रमास उपस्थिति लावली रवींद्र जाधव अटाळी या प्रभागामध्ये पराट आज जवळजवळ पंचवीस वीस पंचवीस असा एक करोड रुपयाचा दादाने आमदार साहेबांनी इथं बंड केलेला आहे आणि खरोखर मारुती पाटील साहेब बोलल्याप्रमाणे अटालीवर दादांचं खूप प्रेम आहे कारण मी सतत बघत असतो की महिन्यातून दोन महिन्यातून पंधरा दिवसातून सतत उद्घाटन होत असतात आणि असाच प्रेम तुमचा कायम राहील तुमच्यावर आमचा प्रेम कायम राहील या कार्यक्रमासाठी खास करून आपले या भागाचे महाराज अंबनास महाराज हे सुद्धा उपस्थित आहेत पण ते गजानन पाटील तरे सुरेश पाटील मोहिनाथ पुवा तरे सर्वच कंपनी आणि आपले बुवा आंबोलीचे बुवा खूप धावत असतात ते आणि <laughs> आपले आमदार साहेबांचे चिरंजीव वैभव वही वही होईल आजचा कार्यक्रम खूप आनंद वातावरणात झालेला आहे कारण मला वाटतं इथं बऱ्याच दिवसापासून पायवाटा असते गटारा असेल लाईट असेल पाणी असेल बरेच दिवसापासून समस्या द्या लखरलेल्या समस्या होत्या आणि गोरख जाधव असेल प्रभाकर पाटील असेल मारव मारवती पाटील असतील सर्व म्हणजे प्रभाकर बरोबर सर्वच मंडळी नेहमी दादनगर येत असते समस्या घेऊन आणि मी नेहमी नेहमी बघत असतो की दोन दिवसात चार दिवसात ते दादनगर त्यांच्या फेऱ्या असतात आणि ते कामं करून घेतात निश्चित कामं होत नाही ते पाठपुरावा सुद्धा करावा लागतो त्याला मग ठीक आहे आमदार साहेब कधीच नाही बोलत नाही फंडासाठी आज अटालीमध्ये मला वाटतं का आता सांगितलंय मारुती पाटीलने की रस्त्याचं उद्घाटन मला मार्गच झालेलं आहे माझ्या कामाला सुरुवात होईल मशन उभे असेल खूप okay. अशी कामं आमदार साहेबांच्या फंडातून झालेली आहेत पुढची कामं कामसोभा होतील तुमची साथ आम्हाला आमची साथ तुम्हाला असा पकडून नक्कीच आपण आपल्या आटाली गावाचा वरोली गावाचा आंबेचा विकास करू इथंच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र